Hirkani Academy या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं हार्दिक आणि हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओची तुम्हाला पी डी एफ पाहिजे असेल तर लवकरात लवकर या ठिकाणी खाली व्हॉट्सअप ग्रुप दिलेला आहे पहा, त्यावर क्लिक करून तुम्ही नक्कीच या ठिकाणी तो व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा. तुम्हाला या पदासंदर्भामध्ये सगळे प्रश्न त्या ठिकाणी मिळणार आहेत, त्यामुळे तो ग्रुप तुम्ही नक्की जॉईन करा. त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण टाकलेली पहा. तसेच चॅनलवरती नवीन असाल तर मित्रांनो तो ग्रुप नक्की जॉईन करा. हे महत्त्वाचं कारण म्हणजे महत्त्वाच्या अपडेट्स, त्याचबरोबर जे काही महत्त्वाच्या पी डी एफ्स असतील, हा का आता चालू घडामोडीचा प्रश्न आहे, याचं उत्तरासकट पी डी एफ तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहे, त्यामुळे तो ग्रुप तुम्ही नक्की जॉईन करा. आणि मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा आणि या व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा. बघा प्रश्न काय आहे, दोन हजार पंचवीसच्या यू एस ओपन पुरुष एकेरी विजेतेपद हे कोणी जिंकलेले पहा. दोन हजार पंचवीसचं अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे बघा, सगळ्यांनी स्टार मारून लिहून ठेवा, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. तो ऑप्शन क्रमांक दोन कार्लोस अल्कराज. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन कार्लोस अल्कराजने दोन हजार पंचवीसच्या यू एस ओपन पुरुष एकेरीचं जे काही विजेतेपद हे जिंकलेलं आहे पहा. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, लेक्झिजन अलीकडेच काय प्रश्न आहे बघा, लेव्हिजनने अलीकडे कोणाला ब्रँड अँबॅसेडर बनवलेलं आहे? तर आलिया भट. लक्षात ठेवायचं, आलिया भट. भारताने कोणत्या देशाला हरवून दोन हजार पंचवीसचा पुरुष हॉकी आशिया कप जिंकलेला आहे? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. तर दक्षिण कोरिया. मित्रांनो लक्षात ठेवा, ऑप्शन क्रमांक दोन. भारताने काय केलंय, दोन हजार पंचवीस मध्ये जो काही पुरुषचा हॉकीचा आशिया कप हा जिंकलेला आहे, कोणाला हरवून जिंकला? तर दक्षिण कोरियाला हरवून जिंकलेला आहे पहा. पुढचा प्रश्न काय मित्रांनो, ब्याऐंशीव्या व्हेनिस चित्रपट महोत्सवामध्ये दोन हजार पंचवीस ओरी ओरिझोटी विभागामध्ये सर्वोत्कृष्ट दिग्दर्शकाचा पुरस्कार कोणाला मिळाला? तर मित्रांनो कोणाला मिळालेला आहे? तर ऑप्शन्स क्रमांक चार, ऑप्शन क्रमांक चार अनुपर्णा रॉय याचं योग्य उत्तर आहे पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, प्रसिद्ध इटालियन जॉर्जिओ अरमानो यांचे वयाच्या ब्याण्णव्या वर्षी या ठिकाणी निधन झालं, तर ते कोण होते? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. तर मित्रांनो ते कोण होते? तर फॅशन डिझायनर होते पहा. ऑप्शन क्रमांक तीन फॅशन डिझायनर होते. बघा एकदम क्वालिटीचे प्रश्न चालू घडामोडीचे आणले आहेत मी. पुढचा प्रश्न आहे बघा, टिंबटिंब हे जिल्हा नियोजन आणि जिल्हा महामंडळाचे अध्यक्ष असतात. खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. तर कोण असतात मित्रांनो? तर जिल्ह्याचे जे काही पालकमंत्री असतात, ऑप्शन क्रमांक तीन हे जिल्हा नियोजन आणि जिल्हा मंडळाचे काय असतात? अध्यक्ष असतात. बहिर्वक्र भिंगाच्या साहाय्याने कोणता दृष्टीदोष दूर केला जाऊ शकतो? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. चला द्या उत्तर, बहिर्वक्र. तर मित्रांनो बहिर्वक्र म्हणजे बाहेरचे बाहेर, म्हणजे दूर पाठवणं, म्हणजे दूरदृष्टीता ही आपलं डोक्यामध्ये लक्षात ठेवायचे.
आता बघा, आपली या ठिकाणी अठरा तारखेपासून पेपर चालू होणार आहेत. अजून सुद्धा तुम्ही आपल्या नोट्स घेतल्या नसतील, बघा तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल, सगळ्या पदासाठी या ठिकाणी नोट्स उपलब्ध आहेत. पहा, ग्रंथपाल, आहार तज्ज्ञ तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल, औषध निर्माता, त्याच्यानंतर दंत तंत्रज्ञ, प्रयोगशाळा सहाय्यक, क्षकिरण सहाय्यक, मित्रांनो या सर्वांसाठी पी डी एफ उपलब्ध आहे. पहा, टेक्निकल नॉन टेक्निकल तुम्हाला दोन्ही पण मिळणार आहे. लवकरात लवकर घ्या बघा, जेवढा पण टाईम आपल्या हातामध्ये उरलेला आहे त्या वेळेमध्ये आपल्याला संधीचं सोनं करायचं आहे. पहा दोनशे एकोणपन्नास रुपये काहीच नाहीत. पहा या ठिकाणी आपल्याला रिव्हिजनसाठी खूप महत्त्वाचं होणार आहे, कारण की क्लास वगैरे करून आता काय फायदा नाही, वेळ राहिलेला नाही. पहा आता क्विक रिव्हिजनसाठी महत्त्वाच्या चालू घडामोडी असतील, टेक्निकल प्रश्न असतील, त्याच्यानंतर जे काही महत्त्वाचं मराठी व्याकरण असेल, कोणकोणत्या प्रश्नावर जास्त या ठिकाणी भर दिलेला आहे किंवा कोणते प्रश्न रिपीट होणार आहेत, सगळे प्रश्न आपल्या पी डी एफमध्ये उपलब्ध आहेत. पहा लवकरात लवकर तुम्हाला पी डी एफ घ्यायची. पहा तुम्हाला जो काही व्हॉट्सअप नंबर दिसतोय त्या व्हॉट्सअपला तुम्हाला पेमेंटचा स्क्रीनशॉट टाकायचा आहे. पहा ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी हा आपला फोनपे गुगल पे नंबर आहे, त्याला दोनशे एकोणपन्नास रुपये पाठवायचे आहेत आणि लगेच लगेच आपल्याला पी डी एफ घ्यायचे आहेत. पहा बघा या ठिकाणी आपल्याकडे तुमच्याकडे वेळ आहे तर तुम्ही खूप नशीबवान आहेत. पहा आता जेवढे काही दिवस राहिलेले आहेत त्या दिवसामध्ये आपल्याला पूर्णपणे रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र एक करायची. पहा असा चान्स पुन्हा पुन्हा येत नसतो. पहा पैशाकडे पाहू नका, फक्त दोनशे एकोणपन्नास रुपयामध्ये तुम्हाला ह्या पी डी एफ मिळणार आहेत. मित्रांनो लवकरात लवकर घ्या आणि लगेच अभ्यासाला लागा. पहा वेळ वाया घालू नका, कारण की नंतरून आपल्याला फक्त पस्तावा उरणार आहे हातामध्ये, फक्त पश्चाताप. त्यामुळे आत्ता वेळ आहे, होता होईल तेवढं आपल्याला जोर द्यायचा आहे. या ठिकाणी जान लागतो या जाने दो करायचं आहे. पहा त्यामुळे लवकरात लवकर घ्या. बघा तुम्हाला या ठिकाणी एका वर्षाच्या चालू घडामोडी मिळणार आहेत, टेक्निकल प्रश्न मिळणार आहेत, नॉन टेक्निकल थायचे आहेत, जे काही मराठी व्याकरण असेल, जी के असेल, टी सी एसने जे काही विचारलेले बघा ते कोणते कोणते गोष्ट प्रश्न रिपीट होणार आहेत, सगळं आपण या ठिकाणी तुम्हाला देणार आहे. पहा त्यामुळे लवकरात लवकर या ठिकाणी आपल्याला पी डी एफ घ्यायची. पहा दिलेल्या नंबरला तुम्हाला फोनपेला दोनशे एकोणपन्नास रुपये पाठवायचे आहेत आणि लगेच लगेच पी डी एफ घ्यायची. पहा लगेच अभ्यासाला लागायचं, जास्त काही सांगत नाही. पहा लवकरात लवकर घ्या, ज्याला खरंच घ्यायचे असेल त्यांनी नक्की मेसेज करा आणि लगेच घेऊन टाका.
पहा प्रश्न क्रमांक आठ आहे बघा, ऊर्जा मापनाचं एम के एस पद्धतीमधील एकक कोणतं आहे? पहा ऊर्जा मापनाचं, तर मित्रांनो याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन जूल. लक्षात ठेवा, ऊर्जा मापनाचं एम के एस पद्धतीमधलं एकक कोणतं आहे? जूल आहे. पहा टिंबटिंब ही शरीरामधील सर्वात मोठी ग्रंथी बघा, तर मित्रांनो कोणती आहे? यकृत. ऑप्शन क्रमांक दोन यकृत ही मित्रांनो शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी. पहा कांदे बटाटे यांना कोंब फुटू नयेत यासाठी कोणत्या किरणांचा मारा केला जातो? तर कांदे बटाटे फुटू नयेत म्हणून मित्रांनो गॅमा किरणांचा या ठिकाणी मारा केला जातो. ऑप्शन क्रमांक तीन आपलं योग्य उत्तर होईल. रेपो रेट आणि रिव्हर्स रेपो रेट हे टिंबटिंबशी संबंधित आहेत. तर आपल्या सगळ्याला माहिती आहे मित्रांनो, रेपो रेट आणि रिव्हर्स रेपो रेट हे मित्रांनो हे रिझर्व्ह बँकेचे पतधोरण आहेत. लक्षात ठेवा, ऑप्शन क्रमांक चार रिझर्व्ह बँकेचे पतधोरण आहेत. पहा राजस्थानच्या हस्तकला वस्तू टिंबटिंब या नावाने विकल्या जातात. तर मित्रांनो राजस्थानच्या हस्तकला ज्या काय वस्तू आहेत मित्रांनो या राजस्थली राजस्थली या नावाने विकल्या जातात. नेक्स्ट मित्रांनो पारदीप बंदर हे भारतातील कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? कोणतं पारदीप बंदर सांगा पटकन. तर मित्रांनो पारदीप बंदर हे भारतामधील ओडिसा राज्यामध्ये स्थित आहे. ऑप्शन क्रमांक एक ओडिसा. प्रश्न क्रमांक चौदा आहे, भारतीय संसदेमध्ये कनिष्ठ सभागृह कोणत्या नावाने ओळखले जाते?
तर लोकसभा. लक्षात ठेवा मित्रांनो, स-, कनिष्ठ सभागृहाला लोकसभा या नावाने ओळखले जाते. पतकोई पर्वतरांगा भारतामधील कोणत्या भागामध्ये आहेत? तर मित्रांनो ह्या उत्तर पूर्व भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. पुढचा प्रश्न काय मित्रांनो, सोनेरी माकड हे खालीलपैकी कोणत्या संरक्षित क्षेत्रामध्ये सापडतं? कोणतं? सोनेरी माकड. तर मित्रांनो मानस वन्यजीव अभयारण्यामध्ये मित्रांनो याचे योग्य उत्तर आहे पहा, लक्षात ठेवायचं आहे मानस वन्यजीव अभयारण्य. पुढचा प्रश्न मित्रांनो, आपला उपदेश लोकांना कळावा म्हणून वर्धमान महावीरांनी कोणत्या भाषेचा वापर केला होता? तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक दोन अर्धमागधी. लक्षात ठेवा मित्रांनो, अर्धमागधी भाषेचा वापर केला होता. मौर्य काळामध्ये तालुक्याचा अधिकाऱ्याला काय म्हटलं जात होतं? तर काय म्हटलं जात होतं मित्रांनो? तर गोप असं म्हटलं जायचं. बघा लक्षात ठेवायचं आहे, गोप असं म्हटलं जायचं. प्रश्न क्रमांक वीस आहे, नालंदा विश्वविद्यालयाची स्थापना कोणत्या राजाने केली होती? तर मित्रांनो नालंदा विश्वविद्यालयाची स्थापना कुमारगुप्ताने केली होती. पहा ऑप्शन क्रमांक दोन कुमारगुप्त. टिंबटिंब हे महाभारताचं मूळ नाव आहे. महाभारताचं मूळ नाव सांगा पटकन. तर जय, जय हे होतं बघा. पुढचा प्रश्न मित्रांनो, मारियाना गर्ता, मारियाना गर्ता जगातील सर्वात खोल गर्ता हा कोणत्या महासागरामध्ये? तर पॅसिफिक महासागरामध्ये. पहा ऑप्शन क्रमांक तीन पॅसिफिक. प्रश्न क्रमांक तेवीस आहे, भारताच्या घटना समितीच्या मसुदा समितीचे अध्यक्ष कोण आहेत? काय प्रश्न आहे, मसुदा समितीचे अध्यक्ष कोण आहेत? चला द्या उत्तर. तर कोण आ, मसुदा समितीचे मित्रांनो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. पहा लक्षात ठेवा ऑप्शन क्रमांक दोन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. राज्यसभा जरी स्थायी सभागृह असले तरी राज्यसभेच्या प्रत्येक सदस्याचा कार्यकाळ किती वर्ष असतो? किती वर्ष असतो मित्रांनो? तर सहा वर्ष असतो. लक्षात ठेवायचं आहे सहा वर्ष. घटनेच्या एकोणऐंशीव्या कलमानुसार संसदेमध्ये कोणत्या घटकाचा समावेश होतो? कोणत्या घटकाचा समावेश होतो मित्रांनो? तर राष्ट्रपती, लोकसभा आणि राज्यसभा. पुढचा प्रश्न मित्रांनो, सन्मती या शब्दाचा खालीलपैकी योग्य संधी विग्रह आपल्याला ओळखायचा आहे. पहा तर कोणता होईल? पहा ऑप्शन क्रमांक दोन सत अधिक मती हे याचं योग्य उत्तर होईल, ऑप्शन क्रमांक दोन. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, परिहार्य या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. परिहार्य, चला सांगा पटकन. त्याचा विरुद्धार्थी शब्द आहे ऑप्शन क्रमांक दोन अटळ. लक्षात ठेवा मित्रांनो, अटळ याचं योग्य उत्तर आहे. पहा पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, प्रश्नातील वाक्यामध्ये रिकामी जागा भर भरण्यास सर्वात योग्य शब्द निवडायचा आहे. सत्ताधारी पक्षातील नेत्यामध्ये तात्विक टिंबटिंब असल्यामुळे त्याचा फायदा विरोधी पक्षांना झाला. याचं योग्य उत्तर काय होईल मित्रांनो? तर मतभेद. लक्षात ठेवा बघा, सात्विक मतभेद असल्याने, ऑप्शन क्रमांक तीन याचं योग्य उत्तर आहे. पहा पुढचा प्रश्न मित्रांनो, पुढील म्हण आपल्याला पूर्ण करण्यासाठी बरोबर पर्याय निवडायचे. बघा घरोघरी टिंबटिंब, बघा घरी घरी काय असतं? मातीच्या चुली असतात, म्हणजे ऑप्शन क्रमांक एक आपलं याचं योग्य उत्तर होईल पहा, घरोघरी मातीच्या चुली. नेक्स्ट आहे मित्रांनो, तेज या शब्दाचा समानार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे पहा. तेज या शब्दाचा समानार्थी शब्द, तर मित्रांनो काय आहे पहा, आभा. ऑप्शन क्रमांक दोन आभा आपल्या या ठिकाणी योग्य उत्तर होईल पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, खालीलपैकी व्याकरणाच्या दृष्टीने शुद्ध शब्द लेखन असलेला शब्द आपल्याला ओळखायचा आहे पहा. तो ऑप्शन क्रमांक एक बघा, पारितोषिक. लक्षात ठेवायचं आहे पहा, पारितोषिक हे याचं योग्य उत्तर आहे पहा. समजलं, पारितोषिक. पुढचा प्रश्न मित्रांनो, अवकाश या शब्दाचा समानार्थी शब्द आपल्याला ओळखायचा आहे. अवकाश, तर काय होईल पहा, ऑप्शन क्रमांक दोन अंतरिक्ष. लक्षात ठेवायचं आहे पहा, अंतरिक्षाचं काय पहा योग्य उत्तर आहे पहा. नेक्स्ट आहे बघा, पुढचा प्रश्न काय आहे बघा या ठिकाणी अठ्ठावन्न नंबरचा, षटकर्णी होणे. या ठिकाणी जर पाहिलं षटकर्णी होणे शब्द आहे, तर या वाक्प्रचाराचा कोणता अर्थ योग्य आहे पहा. षटकर्णी होणे सांगा पटकन. तर मित्रांनो एखादी गुप्त बातमी सर्वांना माहीत होणे यालाच काय म्हणतात, षटकर्णी होणे. बरोबर, वाक्प्रचाराचा अर्थ आहे षटकर्णी होणे. बावन कशी सुबोध रत्नाकर हा जो काही काव्यसंग्रह आहे हा कोणाचा आहे? एकदम सोपा प्रश्न आहे. तर लक्षात ठेवा मित्रांनो, सावित्रीबाई फुले यांचा आहे. लक्षात ठेवा, सावित्रीबाई फुले. टिंबटिंब या मराठी संतांची पंजाबमध्ये अनेक देवळे आहेत. तर ऑप्शन क्रमांक तीन संत नामदेव. ऑप्शन क्रमांक तीन संत नामदेव यांची बघा या ठिकाणी अनेक देवळे आहेत. पुढचा प्रश्न काय मित्रांनो, आपल्या बोलण्यात येणारे प्रत्येक वाक्य टिंबटिंब असतं. तर काय असतं मित्रांनो आपल्या बोलण्यात येणारं, तर विधान असतं पहा. ऑप्शन क्रमांक चार विधान. पुढचा प्रश्न काय मित्रांनो, आहे ताजमहल एक जगती तोच त्याच्या परी या वाक्यातील अलंकार ओळखायचा आपल्याला. तर मित्रांनो या ठिकाणी जर पाहिलं तर या ठिकाणी अलंकार कोणता आलेला आहे, तर अनन्वय अलंकार आलेला आहे पहा. ऑप्शन क्रमांक तीन अनन्वय अलंकार. जावो अथवा राहो पांडुरंगी दृढ भावो या वाक्यामध्ये उभयनामी अव्यय कोणता आहे? तर मित्रांनो देह जावो अथवा राहो, तर अथवा याचं योग्य उत्तर होईल पहा. सूर्य ढगामागे लपला या वाक्यामध्ये शब्दयोगी अव्यय कोणता आहे? सूर्य ढगामागे लपला, तर मित्रांनो मागे याचं योग्य उत्तर होईल पहा. ऑप्शन क्रमांक दोन मागे. हे मेघा तू सर्वांना जीवन देतोस या वाक्यामध्ये अलंकार कोणता आहे? सांगा पटकन. तर मित्रांनो यामध्ये श्लेष अलंकार आहे. कोणता आहे? श्लेष. नेक्स्ट मित्रांनो, मीठ भाकरी या शब्दाचं लिंग कोणतं आहे? मीठ भाकरी, तर स्त्रीलिंगी बघा, मीठ भाकरी शब्द कोणता आहे? स्त्रीलिंगी. येता का आपण शिकारीला या वाक्यामध्ये सर्वनाम आपल्याला ओळखायचं आहे. येता का आपण शिकारीला, तर मित्रांनो या ठिकाणी जर पाहिलं आपण हे सर्वनाम आलेलं आहे, कोणतं? आपण. पुढचा प्रश्न आहे बघा, दिलेल्या शब्दाचा समानार्थी शब्द निवडा. सहोदर, काय प्रश्न आहे बघा या ठिकाणी, समानार्थी शब्द विचारलाय आपल्याला सहोदर. सहोदर म्हणजेच काय? भ्राता.
तुम्ही सांगा भ्राता म्हणजे काय आता कमेंट बॉक्समध्ये. खालीलपैकी शुद्ध शब्द ओळखायचा आपल्याला, शुद्ध शब्द ओळखायचा आहे पहा मित्रांनो. तर अनुक्रमणिका ऑप्शन क्रमांक दोनचा या ठिकाणी आपला योग्य शब्द आहे पहा. समजलं? शुद्ध शब्द. लहान मुलांना झोपवण्यासाठी गायलेलं गीत म्हणजे काय? तर मित्रांनो त्याला म्हणतात अंगाई गीत. समजलं? ऑप्शन क्रमांक चार अंगाई गीत. आपल्याकडे काय म्हणते धाड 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 धाड, अंगाई गीत वेगळं असतं, कोण अंगाई गीत म्हणतं सांगा. देवान दैवाने हात देणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ कोणता आहे पहा सांगा. तर कोणता आहे बघा, दैव अनुकूल होणे. ऑप्शन क्रमांक चार दैव अनुकूल होणे. अपूर्ण म्हण आपल्याला पूर्ण करायची बघा. टिंब टिंब वाजली तर वाजली, नाही तर मोडून खाल्ली. तर बघा गाजराची पुंगी वाजली तर वाजली, नाही तर काय केली, मोडून खाल्ली. आणि मित्रांनो आता या प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं बघा. चंदू नावाचा पांढरा कुत्रा होता, यामधला आपल्याला विशेषण ओळखायचं आहे बघा. Identify the adjective in the sentence Chandu was a white dog. सांगा पटकन यामधलं आपल्याला विशेषण ओळखायचं आहे. याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये लगेच टाईप करा मित्रांनो, अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे पहा, लगेच टाईप करून घ्या. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.
दोनशे एकोणपन्नास रुपयाची पी डी एफ घेतली नसेल तर लगेच फोनपेमध्ये जा, पैशाकडे पाहू नका, पैसे उद्या पण कमी येतील पहा, परंतु गेलेली वेळ कमी येणार नाही आणि भेटलेली संधी बघा या ठिकाणी सोनं करून घ्या. या ठिकाणी पहा भरत्या काय पुन्हा पुन्हा सुटत नाही, शिवाय बघा तुमच्याकडे टेक्निकल पदवी असल्यामुळे तुम्हाला याचा फायदा आहे बघा. बाकीचे पोरं या ठिकाणी नाहीत बघा, प्लेन ग्रॅज्युएशन आले, प्लेन बारावीवाले, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर बघा तुम्ही घ्या. तुम्हाला टेक्निकल तसेच नॉन टेक्निकल कोणत्याही पदाचा तुम्ही अभ्यास करत असाल सगळ्या पदासाठी मित्रांनो आपल्याकडे या ठिकाणी पी डी एफ उपलब्ध आहेत पहा. तुम्ही एक्सरे टेक्निशियनसाठी असेल किंवा लॅबोरेटरी टेक्निशियन, प्रयोगशाळा जे काय असेल बघा सगळ्यांसाठी नोट्स उपलब्ध आहे. फार्मासिस्ट, समाजसेवा अधीक्षक, ई टू झेड टोटल सतरा ते पंधरा पद आहेत बघा सगळ्यासाठी. ड्रायव्हरसाठी सुद्धा पी डी एफ आहेत आपल्याकडे. त्यामुळे लवकरात लवकर सगळ्यांनी या ठिकाणी पी डी एफ घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. प्रयत्न नाही, घेऊनच टाका, लगेच फोनपेमध्ये जा, दोनशे एकोणपन्नास रुपये पेमेंट करा आणि लवकरात लवकर अभ्यासाला लागा बघा. कमी वेळेमध्ये जास्त अभ्यास करण्यासाठी आपण ह्या पी डी एफ तयार केलेल्या आहेत पहा. या पी डी एफचा तुम्हाला नक्की पेपरला फायदा होईल, नक्की तुमचं या ठिकाणी सिलेक्शन होईल पहा. एकदा जर तुम्ही चांगली रिव्हिजन मारली तर नक्कीच मित्रांनो तुम्ही या ठिकाणी टॉप करणार आहेत. लवकरात लवकर घ्या मित्रांनो, जेवढा वेळ आपल्या हातामध्ये त्या वेळेमध्ये आपल्याला संधीचं सोनं करायचं आहे बघा. आता जे काही रिव्हिजन मारायची बघा, आता आपल्याकडे टोटल आठ हजार प्रश्न असणार आहेत, यामध्ये तांत्रिक घटक तसेच अतांत्रिक घटक सुद्धा असणार आहे. नक्कीच मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी फायदा होणार आहे, कारण की पहा आता आपल्याकडे थोडे जरी दिवस असले तरी दिवसाची रात्र आणि रात्रीचा दिवस एक करायचा आणि अभ्यास करायचा आहे पहा. लवकरात लवकर घ्या, नक्कीच तुम्हाला या ठिकाणी फायदा होईल.